मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीच्या वतीनं सोलापूर शहर जिल्ह्यात समन्वय सचिन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं समन्वयक सचिन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. दरम्यान या आंदोलनाची दखल घेऊन विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची पाच महिने मुदतवाढ देण्यात आल्याबाबतची घोषणा केली. या निर्णयाचं स्वागत करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी विविध आस्थापना विभागातील युवा कार्य प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. त्यांनी विद्यार्थ्यांच्या या प्रश्नासंदर्भात आवाज उठवून त्यांच्या प्रश्नाच्या मागणीची दखल घेऊन आज विधिमंडळामध्ये आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पाच महिन्याची मुदत वाढ दिलेली आहे व तसेच सांगितलेले आहे की शासकीय कार्यालयामध्ये या अकरा महिन्याच्या प्रशिक्षणार्थीचा अनुभव हा नक्कीच येणार आहे व ते प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येत आहे. तरी आम्ही सोलापूर शहर जिल्ह्यातील युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून असा हा आनंद उत्सव साजरी केलेला आहे. मी राज्य सरकारचे मनपूर्वक आभारी आहे की येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्नासंदर्भात न्याय देण्याची भूमिका आपण सरकारच्या वतीने करावी.